ज्येष्ठतेचा देहशतवाद. मजेशीर हलका फुलका एक लेख जरूर ऐका. सादर करतोय दत्ता सरदेशमुख. ज्येष्ठ नागरिक या इयत्तेत प्रवेश केला की पहिल्या दिवसापासूनच सावध राहावं लागतं. आता मागच्या इयत्तातल्या पाठ्यपुस्तकांचा अर्थातच काही उपयोग नाही. नवा अभ्यासक्रम, नवनवीन चाचणी परीक्षा, त्याही ठराविक वेळापत्रकानुसार वगैरे वगैरे, फाजील लाड नाहीत. अचानक परीक्षा जाहीर की बसा सोडवत पेपर. अभ्यास चांगला झालेला असेल तर व्हालच पास, अन्यथा भोगा. तर ज्येष्ठ झाल्यावर ताबा हा पहिला धडा सतत पाठ करावा लागतो. बरं, तो नुसता घोकंपट्टी करून नव्हे तर आचरणात आणावा लागतो. तरच आरोग्याच्या सीमेवरचे सैनिक आपलं रक्षण करतात. कसला ताबा? कुणावर ताबा? अर्थातच पहिला ताबा जिभेवर. आत्तापर्यंत काय खाल्लं, काय पचवलं, काय नाही पचवलं याचा सव्याज हिशोब फेडायची वेळ आलेली असते. ज्येष्ठत्व आता आहारातही दिसणं सक्तीचं असतं. मनाला येईल तेव्हा हाणायचे दिवस मागं पडले. आपल्याला काय आणि किती खाल्लेलं पचतं हे स्वतःला प्रामाणिकपणे विचारूनच ठरवावं लागतं. अहो, आता आरबट चरबट खाणं बंद करा. आता तुम्ही आमच्यावर खाण्यावरून बोलण्याची वेळ आणू नका बुवा. असे सल्ले आपल्या मुलाबाळांकडून ऐकणं कमीपणाचं वाटत असेल तर मुळात तशी वेळच का आणा आपण? दुसरा ताबाही जिभेवरचाच, पण तो मित आहाराबरोबरच मित शब्दांचा. खूप काही शेकडो सहस्र लाखो अनंत गोष्टी खटकू लागलेल्या असतात. आता अगदी फाड फाड सुनवावं आणि सरळ करावं एकेकाला असं वाटत असतं. कबूल कबूल, पण सबूर. आता मनात आलेले विचार आणि तोंड यांच्यात एक बारीक जाळीची चाळणी फिट करून घ्यायची, म्हणजे मनातले शब्द बुळक्कन बाहेर येणार नाहीत. तारतम्यानं चाळूनच शब्दयोजना व्हायला हवी आणि तीही आवश्यकता भासली तरच. उगाचच मुलाबाळांच्या जात्यात आपलं नाक खुपसून तोंडाची चाळण उघडायची नसतेच मुळी. सल्ला विचारलाच, कंसात समजा, तर मनापासून द्यावा, पण तो सल्ला त्याने ऐकावाच असा आग्रह बिलकुल धरू नाही. त्यावरून रुसून रागवून आपली शोभायात्रा तर मुळीच काढून घेऊ नये.
ज्येष्ठ अगंना निदान घरकामातल्या लुडबुडीचा थोडा तरी विरंगुळा असतो, पण आहोंना तोही नसतो. रिकामपण त्यांना त्रास देतं आणि आहो अगंना छळतात, नको जीव करतात. आहो आणि अगना आता एकमेकांच्या दुखऱ्या नसा पुरत्या माहीत झालेल्या असतात. अशा वेळी दोघांनी गुण्या गोविंदांना भांडत बसावं. भांडणाच्या एपिसोडमध्ये ब्रेक घेऊन एकमेकांच्या औषधपाण्याची आठवण करावी. दुर्दैवानं एकटा जीवच या येत असेल तर मात्र स्वतःचा अभ्यासक्रम स्वबळावरच पूर्ण करावा लागतो आणि त्यासाठी स्वयं समुपदेशनाची सवय लावून घ्यावी लागते. आता शरीर आपल्याकडं कर्जफेडीचा तगादा लावत असतं, तिकडं प्राधान्यानं लक्ष द्यावं लागतं. चालतानाही प्रत्येक पाऊल अत्यंत सावधगिरीनं टाकावं लागतं. वाऱ्यावर उधळून घेणाऱ्या तरुणपणासारखं आता किधर भी देखना किधर भी चलना चालतच नाही. अहो चालता चालता आता इकडं तिकडं बघायचे दिवस संपलेले आहेत. पायांकडची नजर हटी तो दुर्घटना घटीच समजा. देह नावाचा प्राणी आता त्याच्याकडं आणि त्याच्याकडंच लक्ष द्यावं म्हणून हटून बसलेला असतो. लहरी झालेला असतो. त्याची लहर केव्हा कशी फिरेल हे खुद्द आपल्यालाही कळत नसतं. त्या देह नावाच्या प्राण्याच्या प्रत्येक अवयवाची मिजास आता पुरवावी लागते. आत्ता आत्तापर्यंत सुरळीत असणारा एखादा बारकासा स्नायूसुद्धा कधी तुम्हाला वेठीला धरेल सांगता येत नाही. सुखासुखी बसलेलो असताना आणि नंतर उठताना कमरेतून सणकच काय येईल, पोटरीतून वळच काय येईल, मस्तकातून भिरभिरच काय फिरेल, काय काय मजा मजा होईल, काही विचारायचं कामच नाही. प्रत्येक हालचाल करताना मुळे आता त्या त्या अवयवाची परमिशन घेतल्याशिवाय चालणारच नाही. पायानो, उठून उभं राहू का? मानेबाई, मागं वळून बघितलं तर चालेल का? दंडाधिकाऱ्यांनो, जिन्याच्या कठड्याला जोरात धरलं तर तुमची काही हरकत नाही ना? दंतोपंत, कणीस खाताना त्यातच नाही ना मुक्काम करणार? अगदी हातापायांच्या चिरमुटल्या करंगळ्याही वरपक्षाकडच्या करवल्यांसारख्या मिजाशीत मुरडतात कधी कधी. असे देहाचे लाड आता पुरवावेच लागतात, नाहीतर तो दहशतवाद आपल्या जगण्याचा सगळा नकाशाच बदलून टाकू शकतो.
वेगवेगळ्या व्याधींची अफाट शस्त्रसेना आणि असहाय्यतेचा दारुगोळा त्याच्या पोतडीत ठासून भरलेला असतो. हे सगळं त्या इयत्तेतच जायच्या आधीच माहीत करून घेतलं तर या असल्या दहशतवादाशी सामना करावाच लागणार नाही. पटतंय काय? हे असलं सगळं त्या इयत्तेत जायच्या आधीच माहीत करून घेतलं तर या असल्या दहशतवादाशी सामना करावाच लागणार नाही. काय पटतंय काय? अनामिक लेखकाची ही पोस्ट, ज्येष्ठतेचा दहशतवाद, अंजली प्रमोद कुलकर्णी यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. 8329730186.